Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून पंचकट्टा ते सिद्धेश्वर मंदिरापर्यंत सिमेंटचा रस्ता करण्यात आला होता. मात्र हा सिमेंटचा रस्ता ड्रेनेजचं काम करण्याच्या नावाखाली पूर्णपणे तोडण्यात आला आहे. Solapur शहरात बहुतांश ठिकाणी आपल्याला असंच पाहायला मिळेल की एकीकडे रस्ता करायचा आणि तो ड्रेनेज किंवा पाण्याची लाईन घालण्याच्या नावाखाली खोदायचा. त्यामुळं कोट्यावधी रुपये रस्त्यावरती खर्च केले असले तरीही हे वारंवार रस्ते असे खोदले जातात, त्यामुळेच लवकरात लवकर रस्ते खराब होतात. असा हा सिमेंटचा रस्ता Solapur महापालिकेनं स्मार्ट सिटी योजनेतून केला होता आणि पंचकट्टा याच ठिकाणी आता बरोबर सिद्धेश्वर यात्रेच्या गड्डा यात्रेच्या तोंडावर हा रस्ता पूर्णपणे तोडण्यात आला आहे. एकीकडे सिमेंटचे रस्ते करायचे आणि पुन्हा ते तोडायचे असा उद्योग Solapur शहरात बहुतांश ठिकाणी पाहायला मिळतो. विविध विभागांचं कोऑर्डिनेशन नाही, समन्वय नाही, त्यामुळे एकाने रस्ता करायचा आणि दुसऱ्याने खोदायचा असा उद्योग सुरू आहे.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, आलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट आरामाचा विश्वास.